नमस्कार, मी keryon मार्गदर्शक प्राध्यापक मनियार सर. आज आपण आलोय नारायणगाव हिवरे या परिसरामध्ये. आपण या ठिकाणी टोमॅटोसाठी सरांना आपण आपले केरॉनचं प्रोडक्ट दिलं होतं. तर आपण त्यांच्या प्लॉटवरती आलोय आपल्या प्रोडक्टचे रिझल्ट आणि त्यांना या प्रोडक्टचे आलेले अनुभव या या हे तपासण्यासाठी. तर आपण त्यांच्या शब्दामध्येच त्या ठिकाणी जाणून घेऊया की काय त्यांना अनुभव आलेत. तर प्रथमतः सर, आपलं नाव आणि गाव.
माझे नाव हिवरे आदित्य संतोष कोकराळे, राहणार हिवरेतर्फे नारायणगाव.
ओके, काय सांगाल तुम्ही, हे प्रोडक्ट तुम्ही काय वापरलं केरॉनचं?
केरॉनचं प्रोडक्ट Boss आणि Boff वापरलं. पाण्यातून सोडायला Boss वापरलं होतं आणि फवारणीसाठी Boff घेतलं होतं.
ओके, काय अनुभव आला तुम्हाला या दोन्ही प्रोडक्ट वापरल्याच्या नंतर आणि वापरल्याच्या अगोदर, दोन्ही भागांमधला काय फरक जाणवला?
वापरण्याच्या आधी बाग पूर्णपणे वाढ सुद्धा झाली नव्हती आणि फुटवे सुद्धा कमी होते आणि साईज पण मालांची कमी होती.
म्हणजे कळे फळधारणा कमी होती.
फळधारणा कमी होती. नंतर आम्ही Boss आणि Boff हे वापरलं आणि त्यानंतर कळी वगैरे 3 ते 4 दिवसात रिझल्ट चांगलापणे दिसला.
हम्म, हम्म, हम्म. फळांची संख्या वाढली?
हो, संख्या पण वाढली, कळीसाठी सुद्धा चांगले झालं आणि बाग बांधायला सुद्धा हे झालं. 3-4 वेळा आम्ही आधी बाग, दोनदा बाग बांधला होता, त्याच्यानंतर 3 ते 4 वेळा औषध मारल्यानंतर बाग
बांधावा लागला तुम्हाला, म्हणजे त्याचे फुटवे चांगल्या प्रकारे झाले, कळी धारणा चांगली प्रकारे झाली, फळधारणा चांगली झाली.
हो, कळी चांगली झाली. आणि size-
ओके, मग म्हणजे तुम्ही केरॉनच्या प्रोडक्ट वरती समाधानी आहात?
हो.
ओके, मग तुम्ही तुमच्या या रिझल्ट द्वारे तुम्ही शेतकऱ्यांना काय संदेश द्याल तुम्ही तुमच्या शब्दामध्ये?
शेतकऱ्यांना संदेश द्यायचा असा की keryon वापरा 100%, कारण की आम्हाला मला पण फायदा झालाय, त्यांना पण फायदा होईल, उत्पन्न पण चांगलं निघेल.
ओके, मग तुम्ही आभारी आहे साहेब, तुम्ही आमच्या keryon परिवाराला आपला बहुमूल्य वेळ दिला आणि आपला रिझल्ट त्या ठिकाणी आपल्या तमाम शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवला, त्याबद्दल त्या ठिकाणी कंपनीकडून आपले खूप खूप आभार. नमस्कार.
नमस्कार.